श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्थेच्या वतीने शिवजयंतीनिमित्त शिवचरित्र व्याख्यानमालेस प्रारंभ. लढवय्या पलीकडचे छत्रपती शिवाजी महाराज विषयावर सुषेण महाराज नाईकवाडे, पुणे यांचे व्याख्यान संपन्न. याबाबत अधिकृत अशी की गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्थेच्या वतीने चेअरमन माजी आमदार कुणाल पाटील यांच्या वतीने या ठिकाणी शिवचरित्र व्याख्यानमाला तीन दिवसीय व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात येत असते. त्यातलाच एक भाग म्हणून आज दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी लढवय्या पलीकडचे छत्रपती शिवाजी महाराज या विषयावर श्री सुषेण महाराज नाईकवाडे, पुणे यांचे महाराजांविषयी या ठिकाणी सखोल असे व्याख्यान या ठिकाणी पार पडले. तर सुरुवातीला छत्रपती शिवरायांच्या प्रतिमा पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. तर प्रसंगी या ठिकाणी माजी आमदार तथा श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्था चेअरमन कुणाल पाटील, जिल्हा परिषद सी ओ अजित शेख आदी सर्व श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेचे पदाधिकारी यांच्यासह भाजप सर्व पक्षीय पदाधिकारी, धुळेकर नागरिक, शिवप्रेमी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. तर सलग दुसऱ्या दिवशी अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी लोककल्याणकारी राजे छत्रपती शिवराय अशोक बांगर, बीड यांचे व्याख्यान होणार असून सलग तिसऱ्या दिवशी एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी शिवरायांचे अलौकिक तत्व अरुण गोडके, सांगली यांचे व्याख्यान संपन्न होणार असून याचा देखील लाभ सर्व प्रेमी धुळेकर जनता यांनी घ्यावा असे आवाहन या ठिकाणी करण्यात आले.
काय म्हणाले तुम्हीच सांगा, वैद्यराज काय म्हणालेत? असं म्हटल्यानंतर शिवबाराजानं थरथरल्या ओठानं सांगितलं, सई, वैद्यराज म्हणालेत काळजी करू नका. वैद्यराज म्हणालेत काळजी करू नका. सईबाई राणी साहेबांच्या लक्षात आलं आणि सईबाई राणी साहेब म्हणाल्या, महाराज खरे वैद्यराजांचं, इथं इथं राहणाऱ्या माणसांची काळजी करायची असते, जाणाऱ्या माणसाची कशाला काळजी करता महाराज? असं म्हटल्याबरोबर हुंदका आवरला नाही शिवराजाला. ए शिवराजांच्या डोळ्यातले अश्रू पुन्हा घळघळ ओघळायला लागले. शंभूबाळाच्या काही लक्षातच येईना. शंभूबाळ मात्र आता शांत झाला आणि किलमिल्या नजरेनं आबासाहेबांकडे म्हणजे छत्रपती शिवराजांकडे पाहायला लागला. आईकडे पाहतोय, शिवराजांकडे पाहतोय. शिवराजे महालात बिछाण्यावरती बसले आणि सईबाई राणीसाहेबांचा हात हातात घेतला. सईबाई राणीसाहेबांचा हात हातात घेतला आणि सईबाई राणीसाहेबाला म्हणायला लागली, सई असं बोलू नकोस ग, सई असं बोलू नकोस ग. सईबाई राणीसाहेब म्हणाल्या, माझी समजूत नका काढू, अगोदर हे समजून घ्या की तुम्ही किती नशीबवान आहे. मी मी कसला नशीबवान?
का का म्हणतेस असं? हो महाराज, तुम्ही किती नशीबवान आहे नाही का? तुमची आई जिजाऊ तुम्हाला अजून जिवंत आहे नाही का? तुम्हाला अजून जिवंत आहे. माझा शंभू बाळ किती दुर्दैवी आहे नाही का? त्याची आई त्याला दीड दोन वर्षाचाच टाकून सोडून जाते. आता मात्र शिवराजांना अश्रू अनावर होत होते. हं. शंभू बाळाच्या काही लक्षात येत नव्हतं. पण शिवबाराजे बोलले, मग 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 सांग ना, मग काय करायचं सांगू? मी गेल्यानंतर माझ्या लेकराला आईचं प्रेम द्याल का? जाताना एवढं मागते, द्याल द्याल? जाताना एवढं मागते, द्याल द्याल? शिवबाराजांचं उत्तर ऐका. मी आता इथे येतो विषयावरती. लढाई पुढे हो, लढाईच्या माग काय बघा. तुझ्या लेकराला मी आईचं प्रेम नाही देऊ शकत सई. तुझ्या लेकराला आईचं प्रेम द्यायला त्याच्याजवळ नाही थांबू शकत आहे मी. स्वराज्य निर्माण करायचंय. पण तू म्हणलीस ना, तू म्हणलीस ना मी नशीबवान आहे, मग इथून पुढं तुझ्या लेकराला मागितलंच म्हणून आईचं प्रेम नाही देत, माझी आई इथून पुढं तुझ्या लेकराला देतो बघ. जिजाऊ तुझ्या लेकराची काळजी घेताल, काळजी करू नको सई. इथून पुढं शंभूबाळाची काळजी.